गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील मौजा सावरटोला येथे शतकानुशतकांपासून चालत आलेल्या पारंपरिक प्रथेनुसार यंदाही पोळ्यानंतर पाडव्याच्या दिवशी पहाटे 4 वाजता मारबत मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. परंपरा अबाधित ठेवत गावातील हौशी युवक आणि नागरिकांनी हनुमान मंदिर परिसरात भव्य मारबत प्रतिमा उभारली. संपूर्ण गावातून बँड आणि डीजेच्या गजरात जागे मारबत आणि ढेकूण मोंगासा घेऊन जा मारबत या जयघोषाने उत्साहाचं वातावरण रंगले. मिरवणुकीदरम्यान प्रत्येक घरापुढे मारबतची पूजा करून स्वागत करण्यात आले. शेवटी मारबत गावाच्या वेशीवर नेऊन टाकण्यात आली. या प्रथेने गावातील आपुलकी, एकी आणि स्नेहभाव अधिक वृद्धिंगत होत असल्याचं जाणवतं. पोळ्यानिमित्त बाहेरगावी नोकरी करणारे कर्मचारी, विद्यार्थी तसंच गावकरी खास या सणासाठी घरी येऊन मिरवणुकीत सहभागी होतात. एकमेकांना अक्षतांची टीका लावून नमस्कार करण्याची परंपरा यावेळी जपली जाते. गावकऱ्यांचा विश्वास आहे की ही मारबत मिरवणूक गावातील वाईट प्रथा, व्यसन आणि संकट दूर नेऊन सुख समाधान आणते. या कार्यक्रमासाठी इंजिनियर सुनील तरोणे, पेंटर रितेश वैद्य, रवी मेश्राम, सुदेश राकडे, यादव तरोणे, संकट चाचाने आदी युवकांनी परिश्रम घेतले. परंपरेने चालत आलेल्या या प्रथेमुळे नवीन पिढीला संस्कारांचे आदर्श मिळावे यासाठी आमचे प्रयत्न कायम राहतील, असे मत इंजिनियर सुनील तरोणे यांनी व्यक्त केले. सावटोला गावकऱ्यांनी यंदाही उत्साह, आपुलकी आणि पारंपरिक श्रद्धेने मारबत मिरवणूक साजरी करत समृद्धी संस्कृतीचे दर्शन घडवले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी बाबुदान मेश्राम, विदर्भ bureau chief.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.